तर संजय राऊत यांनी पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीकास्त्र डागलंय. मोदी नाही तर औरंगजेब म्हणा असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. संजय राऊतांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात वक्तव्य केलेलं आहे, गरळ ओकली आहे. तर त्यालाच देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिउत्तर दिलंय. संजय राऊत कोण असं म्हणत फडणवीसांनी राऊतांची लायकीच काढली आहे. संजय राऊत यांनी काय म्हटलंय आणि त्यालाच देवेंद्र फडणवीस यांनी काय उत्तर दिलंय पाहूयात.
जिथे मोदी जन्माला आले त्याच्या बाजूला दाहोद नावाचं गाव आहे, तेथे औरंगजेब जन्माला आला आणि म्हणून ही औरंगजेबी वृत्ती गुजरात आणि दिल्लीतून या महाराष्ट्रावर चाल करून येते आहे आणि शिवसेनेच्या विरोधामध्ये, आमच्या स्वाभिमानाच्या विरोधामध्ये. मोदी आला नाही, औरंगजेब आला म्हणा, काढून टाकू.
औरंगजेबाची केली असं बोलताना.
संजय राऊत कोण आहे? तुम्ही संजय राऊत सारख्या माणसाबद्दल मला तुम्ही प्रतिक्रिया विचारता, माझी तर काही प्रतिमा ठेवली.
तर यावर भाजपाकडून काय प्रतिक्रिया आल्यात पाहूयात.
याला मी राजकीय टीका मानत नाही. ही उद्धव ठाकरेंच्या पोटातली मळमळ बाहेर येते आणि त्याच्या उलट्या त्यांना ठिकठिकाणी सभेतनं होताना दिसत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा द्वेष त्यांच्या नसानसात त्या ठिकाणी भरलेला आहे. अमितभाई शाह, देवेंद्रजींचा द्वेष मत्सर हा त्यांच्या भाषणातला प्रमुख अजेंडा झालेला आहे.
कसं आहे, संजय राऊत हाच उलट्या खोपडीचा माणूस आहे. वटवाघोळीसारखा त्याचा स्वभाव आहे. मला एक सांगितलं पाहिजे की तुम्ही माननीय पंतप्रधानाची तुलना औरंगजेबाशी करता, तुमच्या महाराष्ट्र हा तुमच्या नावाचा सातबारा आहे का? एक वेळ होता जेव्हा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे होते तेव्हा. आता तुम्ही तर तो स्वाभिमान गहाण टाकलेला आहे. लाज वाटायला पाहिजे.